महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! श्रीमती मंदाकिनीताई निखाडे प्रायव्हेट मार्केट कमिटीमध्ये नोकरीची सुवर्णसंधी. बाजार समितीत काम करण्याचे स्वप्न आता होणार साकार. खालील पदांसाठी भरती सुरू आहे. लेखापाल लिपिक, cashier, data entry operator, Tally billing, office assistant, वजन काटा ऑपरेटर, गेटकीपर, वॉचमन, कार्यालय प्रमुख. शैक्षणिक पात्रता 12वी पास. प्रशिक्षण दिले जाईल. अनुभवी लेखापाल आणि कॅशियर यांना प्राधान्य. इंटर्नशिप प्रमाणपत्राची सुविधा. पत्ता: सूर्या उद्योग समूह, मुक्काम पोस्ट कनाशी, तालुका कळवण, जिल्हा नाशिक. संपर्क: 9823016566, 9156391616. मर्यादित जागा. आजच अर्ज करा. तुमच्या करिअरची नवी सुरुवात श्रीमती मंदाकिनीताई निखाडे प्रायव्हेट मार्केट कमिटी बरोबरच. पदचारी अल्पवयीन मुलीची छेडछाड;दोघांविरोधात अभोणा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल; दोघे अटकेत. तालुक्याच्या पश्चिम पट्ट्यातील धक्कादायक घटना. कळवण तालुक्यातील अभोणा पोलीस ठाणे हद्दीतील देवडी कराड येथे एका अल्पवयीन मुलीची छेडछाड झाल्याची धक्कादायक घटना घडली असून या प्रकरणी पोलिसांनी दोन संशयितांना अटक केली आहे. या घटनेने तालुक्याच्या पश्चिम पट्ट्यात खळबळ उडाली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी अल्पवयीन मुलगी ही दिनांक 4 नोव्हेंबर रोजी दुपारच्या सुमारास तिच्या आजीच्या शेतातून गावाकडे पायवाटेने जात असताना गिरणा पुलावर दुचाकीवरून आलेल्या दोन तरुणांनी तिला अडविले. त्यांनी तुझ्या बहिणीला पळवून आणले तेव्हा तुम्ही काय केले असे म्हणत फिर्यादीचा हात धरून अंगावर ओढले व दोन्ही हातांनी छातीवर दाब देऊन तिचा विनयभंग केला. फिर्यादीने आरडाओरड करताच हेमराज या व्यक्तीने त्या ठिकाणी धाव घेतली. त्यावेळी आरोपींनी त्याच्यावर हल्ला करत कपाळावर कड्याने मारहाण केली. या प्रकारानंतर फिर्यादीने अभोणा पोलिसात तक्रार नोंदविली. शिवाय प्रकाश नारायण गावित यांनी दिलेल्या दुसऱ्या तक्रारीत प्रकाश दिलीप पवार याने त्यांच्यावर हल्ला करून दोन दात पाडले असल्याचे नमूद केले. तसेच पंडित गटलू पवार यांनी त्यांच्या घरासमोर बेकायदेशीर जमाव जमवून शिवीगाळ व मारहाण केल्याप्रकरणी 14 जणांविरोधात स्वतंत्र तक्रार दाखल केली आहे. या सर्व तक्रारीवरून अभोणा पोलिसांनी गुन्हा रजिस्टर नंबर 266/2025 अंतर्गत भारतीय न्यायसंहिता 2023च्या कलम 74, 118(1), 3, 5 प्रमाणे पोक्सो कायद्यानुसार कलम 8, 12 प्रमाणे गुन्हा दाखल केला. आरोपी भगवान पंडित पवार व प्रकाश पवार यांना पोलिसांनी अटक केली असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीमती योगिता कोकाटे यांचे मार्गदर्शनाखाली अंमलदार SS Pawar करीत आहेत. या घटनेमुळे परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले असले तरी पोलिसांनी नागरिकांना शांतता राखण्याचे आवाहन केले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी वृत्त संकलन विभाग, अभोणा.
मुलगी परवाच्या दिवशी रस्त्याने चालत असताना दोन मुलांनी तिच्यावर अत्याचार, छेडाछाड करण्याचा प्रयत्न केला.
आणि ती तक्रार आम्ही अभोणा पोलीस स्टेशनमध्ये नोंदवली. तर त्याच्यामुळं आमच्या पोरगीला आम्हाला न्याय दिला पाहिजे आणि त्या दोन मुलांना जेवढी होईल तेवढी जास्त शिक्षा दिली पाहिजे, याचा आम्हाला न्याय पाहिजे आमच्या पोरगीचा.
मी आणि माझी मुलगी घरी येऊन शेतात जात असताना त्यांनी रस्त्यात अटक केलं आणि अटक केल्यानंतर मला मारहाण केली, तोंडावर लाथाबुक्क्या मारून माझे दात पाडून टाकले आणि मी कसं तरी रस्त्यावरती पडलो आणि जाम येऊन घरी आल्यानंतर माझ्या पत्नीला सांगितलं. पत्नीने आणि बाईंनी सर्वांनी पाहिलं हे सर्व. तिथून आमचे भाऊबंद आणि आम्ही पोलीस स्टेशनला गेलो, गुन्हा दाखल केला. गुन्हा दाखल केल्याने केस केली त्यांच्यावरती आणि त्यांनी आता आम्हाला न्याय मिळावा आमच्या भाऊबंदाला आणि आम्हाला न्याय मिळावा. आणि एवढं सांगतोय की याला जास्तीत जास्त सक्सेसफुल विनंती करून सांगतोय की यांना म्हणजे असा त्यांनी पुरी शिक्षा व्हावा आणि यांनी असं केलं आहे आमच्यावरती क आखे घरादारावर सुटून येतं ये.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.